रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आतंकवादाचा खात्मा, आतंकवादाचा खात्मा, हा पाकिस्तानचा.
अरे, अतिरेक्यांचं करायचं काय? असा निर्भीड हल्ला करणाऱ्याचा मुळापासून विनाश. हा आतंकवाद नष्ट, आतंकवाद नष्ट झालाच पाहिजे. भारतातून आतंकवाद नष्ट झालाच पाहिजे. या पाकड्यांचं करायचं काय? पाकिस्तानवर हल्ला. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? आतंकवाद नष्ट झालाच पाहिजे. या आतंकवाद्या, या आतंकवाद्यांचं करायचं काय?
काल दिनांक बावीस रोजी आपल्या भारताचा स्वर्ग असणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये सर्वसामान्य नागरिक, निरापराध नागरिक आपल्या सुट्टीचा दिवस घालवण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. एक अचानक घटना पहलगाम इथं घडली आणि खरं म्हणजे बेसावध असलेल्या निरापराध नागरिकावर नागरिकावर काही पाकड्याच्या अतिरेक्याने, जे अत्यंत धर्मांध जातीवादी आहेत, ते दे- जे देशद्रोही आहेत, जे माणुसकीच्या विरोधात आहेत, अशा पाकड्याच्या नियोजित अशा प्रकारचा कट करून या आमच्या निरापराध भारतीय जे काही प्रवासी होते त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातले पाच सहा जण आहेत, हरियाणातले आहेत, कर्नाटकमधले आहेत, विविध राज्यातून आलेले आपले हे टुरिस्ट होते. विदेशाचा समावेश आहे, नेपाळचा समावेश आहे. म्हणजे हा प्राणघातक हल्ला आहे, हा माणुसकुरी हल्ला आहे आणि ह्या देशाच्या विरोधात एक पुकारलेले षडयंत्र आहे. या निमित्तानं आमची विनंती आहे शिवसेनेची, आदरणीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या वतीनं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, की कुठल्याही या पाकड्यांना सोडता कामा नये. पाकड्यांना मध्ये घुसून हल्ला केला पाहिजे आणि आतंकवादाचा बिमोड केला पाहिजे. पाकड्याच्या ह्या वृत्तीचा बिमोड करावा अशी आमची मागणी आहे.